नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच आणि सहा फेब्रुवारी या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सहावी पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीस कोणत्या संघाने जिंकली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, श्राची रारह बंगाल टायगर्स. पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीस या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, ही आवृत्ती होती सहावी, विजेता ठरलेला आहे श्राची रारह बंगाल टायगर्स, उपविजेता राहिलेला आहे संघ हैदराबाद तुफान. फायनल कोणत्या स्टेडियमवरती झालं बघा, बिरसा मुंडा आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम ओडिसा येथे झालेला आहे. फेअर प्ले पुरस्कार देण्यात आलेला आहे युपी रुद्रा टीमला. सर्वोत्कृष्ट गोलरक्षक विक्रमजीत सिंग हैदराबाद तुफानचा खेळाडू आहे. टॉप स्कोरर जुगराज सिंग श्राची रारह बंगाल टायगर्सचा खेळाडू आहे. पुरुष हॉकी इंडिया लीगची पहिली आवृत्ती दोन हजार तेरामध्ये आयोजित करण्यात आली होती, तर दोन हजार चोवीस पंचवीसची ही सहावी आवृत्ती आहे. विजेता ठरलेला आहे श्राची रारह बंगाल टायगर्स टीम आणि उपविजेता आहे हैदराबाद तुफान टीम. नेक्स्ट आहे, टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आर प्रज्ञानंद. भारतीय ग्रँड मास्टर आर प्रज्ञानंदने टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे. त्याने सध्याचे विश्वविजेते डी गुकेशला हरवून हे विजेतेपद जिंकलेले आहे. या विजयासह आर प्रज्ञानंद विश्वनाथन आनंद यांच्यानंतर हे प्रतिष्ठित विजेतेपद पटकावणारे दुसरे भारतीय ठरले आहेत. म्हणजे याआधी विश्वनाथन आनंदने टाटा स्टील मास्टर्स ही स्पर्धा जिंकलेली होती, तर आता हे दुसरे खेळाडू ठरलेले आहेत आर प्रज्ञानंद. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात कोठे पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाबळेश्वर. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिल्या हनी पार्कचे महाबळेश्वर येथील मध संचालनालयात उद्घाटन करण्यात आले. दुसरे मुंबईतील राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली येथे होणार आहे. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या पुढार पुढाकाराने सी एस आरच्या मदतीने राज्यात दोन मधुबन हनी पार्क उभारण्यात येत आहेत. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग महामंडळाने सी एस आर निधी उभारून मध उत्पादनाला चालना देण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. एव्हरेस्ट मसाले यांनी दिलेल्या सहा लाखांच्या सी एस आर निधीमधून महाबळेश्वर येथील मध संचालनालयाच्या आवारातील तीन एकर जागेत मधुबन हा हनी पार्क उभारला जात आहे. तर बघा, महाराष्ट्रातील पहिला हनीबन पार्क महाबळेश्वर येथील मध संचालनालयामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच स्वारेल सुपर ॲप कोणी सुरू केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रेल्वे मंत्रालय. रेल्वे मंत्रालयाने स्वारेल सुपर ॲप लॉन्च केले आहे. याचा उद्देश एकाच प्लॅटफॉर्मवर विविध रेल्वे सेवा प्रदान करणे आहे. हे ॲप सध्या बीटा आवृत्तीमध्ये आहे आणि ते गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल ॲप स्टोअरवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे. हे app centre for railway information सिस्टीमने विकसित केलेले आहे. तर रेल्वे मंत्रालयाने स्वारेल हे सुपर ॲप लॉन्च केलेले आहे.
नेक्स्ट आहे the Mahatma's manifesto या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राजेश तलवार. The Mahatma's manifesto या पुस्तकाचे लेखक आहेत राजेश तलवार. तर हे जे पुस्तक आहे हे ओम पब्लिकेशनने प्रकाशित केलेले आहे. महात्मा गांधींच्या हिंद स्वराजवर टीका करणारे पुस्तक आहे आणि आधुनिकता, औद्योगिकरण आणि पाश्चात्य विचारांना त्यांनी नाकारलेल्या विरोधाभास आणि त्रुटींवर प्रकाश टाकते. नेक्स्ट आहे कोणत्या भारतीय वंशाच्या गायकाने ग्रॅमी पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये त्रिवेणी अल्बमसाठी पुरस्कार जिंकला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चंद्रिका टंडन. सदुसष्टावे ग्रॅमी पुरस्कार दोन हजार पंचवीस, तर म्हणजे ग्रॅमी पुरस्कार दोन हजार पंचवीसची आवृत्ती किती आहे बघा, सदुसष्टावी आहे. हे जे पुरस्कार आहेत हे अमेरिकेतील कॅलिफोर्नियामधील लॉस एंजलिस या ठिकाणी हा सोहळा पार पडलेला आहे. भारतीय अमेरिकन गायिका आणि उद्योजिका चंद्रिका टंडन यांनी त्रिवेणी या अल्बमसाठी सर्वोत्कृष्ट न्यू एज अँबिएंट किंवा चॅट अल्बम श्रेणीमध्ये ग्रॅमी पुरस्कार जिंकला आहे. सर्वोत्कृष्ट कंट्री अल्बम राहिलेला आहे cowboy cowboy Carter song Beyonce. सर्वोत्कृष्ट rap album Alligator Bites Never Heal song Doechii. वर्षातील सर्वोत्कृष्ट गीतकार नॉन क्लासिकल एमी ॲलन. सर्वोत्कृष्ट कंट्री सॉन्ग केसी मसग्रेव्स. ग्रॅमी पुरस्कार हा संगीत क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कलाकारांना दिला जाणारा पुरस्कार आहे. हा पुरस्कार National Academy of Recording Arts and Sciences तर्फे दिला जातो. ग्रॅमी पुरस्कारांची सुरुवात चार मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी झाली. पंडित रविशंकर एकोणीसशे सदुसष्टमध्ये ग्रॅमी पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय होते. तर दोन हजार चोवीसमध्ये शंकर महादेवन, जाकीर हुसेन, गणेश राजगोपालन आणि शेल्वा गणेश विनायकराम यांना ग्रॅमी पुरस्कार मिळालेले होते. नेक्स्ट आहे फोर्ब्सने दोन हजार पंचवीस मधील जगातील दहा सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली असून यामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अमेरिका हा देश. फोर्ब्सने दोन हजार पंचवीस मधील जगातील दहा सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली आहे. या राष्ट्राच्या क्रमवारीत अमेरिका प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतर चीन दुसरा, रशिया तिसऱ्या, ब्रिटन चौथ्या आणि जर्मनी पाचव्या क्रमांकावर आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत भारत हा जगातील सर्वात शक्तिशाली देशांच्या यादीत बाराव्या क्रमांकावर आहे. या क्रमवारीत नेतृत्व, आर्थिक प्रभाव, लष्करी शक्ती आणि आंतरराष्ट्रीय युती यासारख्या घटकांचा विचार केला जातो. तर या जगातील सर्वात शक्तिशाली देशांमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर बाराव्या क्रमांकावरती आहे. नेक्स्ट आहे अलीकडेच तांदळाच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे कोणत्या देशात अन्न सुरक्षा आणीबाणी लागू करण्यात आली? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक फिलिपाईन्स. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये देशातील असाधारण तांदळाच्या किमती स्थिर करण्यासाठी फिलिपिन्सने कृषी सचिव फ्रान्सिस्को ट्यू लॉरेल यांनी तांदळावर अन्न सुरक्षा आणीबाणी जाहीर केली. तांदळाची आपत्कालीन घोषणा राष्ट्रीय किंमत समन्वय परिषदेच्या शिफारशींवर आधारित आहे. तांदळाच्या दरवाढ कायद्याअंतर्गत कृषी सचिव असाधारण किमती वाढल्यास अन्न सुरक्षा आणीबाणी जाहीर करू शकतात. या घोषणेमुळे कृषी विभागाला तांदळाच्या किमती कमी करण्यासाठी आणि ग्राहकांना पुढील किमती वाढण्यापासून वाचवण्यासाठी सरकारी संस्था आणि सरकार स्थानिक सरकारी युनिट्सना बफर स्टॉक जारी करण्याचे निर्देश एन एफ एला देण्याची परवानगी मिळते.
नेक्स्ट आहे, बी एस एफ जम्मू फ्रंटियरचे नवीन महानिरीक्षक कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शशांक आनंद. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये बी एस एफ जम्मू फ्रंटियरचे नवीन महानिरीक्षक शशांक आनंद बनले आहेत. त्यांनी I G D K Bura यांची जागा घेतली. ते दोन हजार सहाच्या बॅचचे हरियाणा कॅडरचे I P S अधिकारी आहेत. हे सीमा सुरक्षा दल कठुआ ते अखनूरपर्यंत पसरलेले एकशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर लांबीच्या आंतरराष्ट्रीय सीमेचे संरक्षण करते, जी आंतरराष्ट्रीय सीमा म्हणून ओळखली जाते. नेक्स्ट आहे, पहिली वर्ल्ड पिकलबॉल लीग कोणी जिंकली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बेंगळुरू जवान्स. वर्ल्ड पिकलबॉल लीग दोन हजार पंचवीस आवृत्ती होती पहिली. कालावधी होता चोवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण मुंबई. विजेता ठरलेला आहे बेंगळुरू जवान्स. उपविजेते ठरलेले आहे पुणे युनायटेड. लीगमधील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेले आहे कॅटरीना स्वीटवर स्टीवर्ट. पिकलबॉल हा एक पेडल गेम आहे, ज्यामध्ये टेनिस, बॅडमिंटन आणि पिंग पॉंगचे घटक समाविष्ट आहेत. हा एक असा खेळ आहे जो सर्व वयोगटातील आणि कौशल्य स्तरावरील लोक खेळू शकतात. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाच्या माजी अध्यक्ष आणि I am F प्रमुख हॉर्स्ट कोहलर यांचे निधन झाले? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जर्मनी. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जर्मनीचे माजी अध्यक्ष आणि I am F प्रमुख हॉर्स्ट कोहलर यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. एकोणीसशे नव्वदमध्ये जर्मनीच्या आर्थिक एकीकरणात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. दोन हजार ते दोन हजार चार पर्यंत ते I am एफचे प्रमुख होते. ते दोन हजार चार ते दोन हजार दहा पर्यंत जर्मनीचे अध्यक्ष होते. त्यांनी नागरी सेवा आणि बँकिंगमध्ये इतर अनेक भूमिकाही भूषवलेली आहेत. त्यांनी युरो चलन सुरू करण्यातही मदत केली. त्यांचा जन्म एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जर्मनव्याप्त पोलंडमध्ये झालेला होता. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याने केंद्र सरकारच्या कार्यालयांमध्ये मराठी भाषेतून बोलण्याचे अनिवार्य केले आहे? याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्र सरकारने शासकीय आणि निमशासकीय कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांना फक्त मराठीत बोलणे बंधनकारक केले आहे. राज्याच्या नियोजन विभागाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार भारताबाहेरील व्यक्ती आणि बिगर मराठी भाषिक राज्यातून येणारे व्यक्ती वगळता सर्व अधिकाऱ्यांनी संवाद साधताना मराठी भाषेचा वापर करावा. हा नियम सर्व सरकारी कार्यालये, निमशासकीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, सरकारी महामंडळे आणि सरकारी अनुदानित आस्थापनांना लागू होतो. सर्व सार्वजनिक व्यवहारात मराठीचा प्रसार करणे, भाषेचे जतन आणि विकास करणे या धोरणाचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, पंतप्रधान मोदींनी कोणत्या देशात भगवान मुरुगनच्या भव्य मंदिराचा महाकुंभाभिषेक केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इंडोनेशिया. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इंडोनेशियाची राजधानी जकार्ता येथे भगवान मुरुगन मंदिराचा महाकुंभाभिषेक केलेला आहे. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे व्हर्च्युअल म्हणजेच व्हिडिओच्या स्वरूप व्हिडिओ कॉन्फरन्सच्या स्वरूपात सहभागी झालेले होते. जकार्ता मुरुगन मंदिर श्री सनातन धर्म आल आलयम म्हणून ओळखले जाते. हे भगवान मुरुगन यांना समर्पित इंडोनेशियातील पहिले मंदिर आहे. या मंदिराचे बांधकाम दोन हजार वीसमध्ये सुरू झाले. हा महाकुंभाभिषेक इंडोनेशियामध्ये भारतातील बहात्तर गुरुकुलांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला.
नेक्स्ट आहे, माय नरेगा ॲप कोणत्या राज्यातील बारमेर जिल्ह्यात लॉन्च करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राजस्थान. मरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी बाडमेरच्या जिल्हाधिकारी टीना दाबी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सिद्धार्थ पलानीचामी यांनी माय नरेगा ॲप लॉन्च केले. जिल्हा परिषदेच्या सीईओंच्या नेतृत्वाखाली विकसित केलेल्या या ॲपचा उद्देश मनरेगा कामगारांसाठी रोजगार मागणी प्रक्रिया सुलभ करणे आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या घरबसल्या अर्ज करण्याची परवानगी मिळते. नेक्स्ट आहे, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणती नवीन योजना जाहीर करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कापूस उत्पादकता मिशन. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये मिशन फॉर कॉटन प्रोडक्टिव्हिटी या योजनेची घोषणा केली. ही कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी नवी योजना जाहीर केलेली आहे. ही योजना पुढील पाच वर्षांसाठी असणार आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांना अतिरिक्त लांब धाग्याच्या वाणांचे बियाणे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. दुसऱ्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीची उत्पादकता वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि तांत्रिक मार्गदर्शन दिले जाईल. नेक्स्ट आहे, फॅशन ॲप सीएन हे कोणत्या देशाशी संबंधित आहे जे भारतीय बाजारात लॉन्च करण्यात आले आहे? तर चीन या देशाचे आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये चीनी फॅशन ॲप शेन भारतीय बाजारपेठेत लॉन्च करण्यात आले आहे. भारतीय कंपनी रिलायन्स रिटेलसोबत करार करण्यात आला आहे. ई कॉमर्स कंपनी शेनचे एकशे सत्तरपेक्षा जास्त देशांमध्ये अस्तित्व आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय अर्थसंकल्पात समुद्रयान मिशनसाठी किती तरतूद करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सहाशे कोटी. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये खोल महासागर मोहिमेसाठी सहाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. समुद्रयान मोहीम ही भारताची सागरी मोहीम आहे. याद्वारे भारत खोल समुद्रात सापडणाऱ्या खनिज आणि जलचरांचा अभ्यास करणार आहे. समुद्रयान मिशन अंतर्गत मत्स्य सहा हजार नावाची पाणबुडी तयार करण्यात आली आहे. ही पाणबुडी सहा हजार मीटर खोलीपर्यंत समुद्राखाली शोध घेऊ शकते. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने जून दोन हजार एकवीसमध्ये हे अभियान सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच साठ मीटर अडथळा शर्यतीत नवीन राष्ट्रीय विक्रम कोणी केला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तेजस सिरसे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फ्रान्समधील एलिट इंडोर ट्रॅक मिरामास मीटिंगमध्ये तेजस सिरसेने सिरसेने साठ मीटर अडथळा शर्यतीत नवा राष्ट्रविक्रम प्रस्थापित केला. त्याने रौप्य पदक मिळवून सात पॉईंट चौसष्ट सेकंदाचा प्रभावशाली वेळ नोंदवून स्वतःचा पूर्वीचा विक्रम मोडलेला आहे. ही त्याची वर्षातील दुसरी रेकॉर्ड ब्रेक कामगिरी आहे. नेक्स्ट आहे, कोणते राज्य नोंदणीकृत स्टार्टअपसह देशात आघाडीवर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य नोंदणीकृत स्टार्टअपसह देशात आघाडीवर आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे कर्नाटक आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे दिल्ली. जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रात पंचवीस हजार चारशे एकोणसाठ नोंदणीकृत स्टार्टअप आहेत.
नेक्स्ट आहे, देशातील राज्यांमध्ये स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी कोणता निर्देशांक जारी करण्याची घोषणा करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गुंतवणूक मित्रत्व निर्देशांक. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये देशातील राज्यांमध्ये स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी गुंतवणूक मित्रत्व निर्देशांक जारी करण्याची घोषणा करण्यात आली आहे. अर्थ मंत्रालय, नीती आयोग आणि D P I I T यांच्या सहकार्याने स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी आणि खाजगी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी हा निर्देशांक तयार केला जाणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सुरू होणारा हा निर्देशांक राज्यांना नियामक अडथळे ओळखण्यास मदत करेल. नेक्स्ट आहे, भारतातील विमा क्षेत्रासाठी एफ डी आय मर्यादा चौऱ्याहत्तर टक्क्यांवरून किती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शंभर टक्के. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी विमा क्षेत्रातील थेट विदेशी गुंतवणुकीची मर्यादा चौऱ्याहत्तर टक्केवरून शंभर टक्केपर्यंत वाढवण्याची घोषणा केली. एफ डी आय म्हणजे काय? Foreign direct investment. F D आयमुळे परदेशी कंपन्यांना दुसऱ्या देशात थेट गुंतवणूक करता येते. एफ डी आयच्या माध्यमातून परदेशी कंपन्या त्यांच्यासोबत पैसा, ज्ञान, कौशल्य आणि तंत्रज्ञान आणतात. एफ डी आय खुल्या अर्थव्यवस्थेत केले जाते. भारतात सर्वाधिक विदेशी गुंतवणूक ही मॉरिशसमधून केली जाते, त्यानंतर सिंगापूरचा दुसरा क्रमांक लागतो. नेक्स्ट आहे, नुकतेच लतिका कट यांचे निधन झाले, ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शिल्पकार. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतातील प्रख्यात आणि प्रसिद्ध शिल्पकारांपैकी एक असलेल्या लतिका कट्ट यांचे वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन झाले. दिल्लीतील जवाहर भवन येथे असलेला जवाहरलाल नेहरूंचा वीस फूट कांस्य पुतळा ही त्यांची सर्वात प्रसिद्ध कलाकृती आहे. नेक्स्ट आहे, अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस नुसार पगारधारकांना किती लाखापर्यंत वार्षिक उत्पन्नावर शून्य कर असणार आहे? तर याचे उत्तर आहे बारा लाख. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत दोन हजार पंचवीस दोन सव्वीसचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. करदात्यांना मोठा दिलासा देत अर्थमंत्र्यांनी बारा लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त केले, जे पूर्वी सात लाख रुपये होते. निर्मला सीतारामन यांनी खालीलप्रमाणे कर दर संरचना सुधारित करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. यामध्ये सात स्लॅब आहेत. पहिला आहे चार लाख रुपयेपर्यंत शून्य टक्के, चार लाख ते आठ लाख रुपयांवरती पाच टक्के कर बसणार, आठ लाख ते बारा लाख दहा टक्के, बारा लाख ते सोळा लाखपर्यंत पंधरा टक्के, सोळा लाख ते वीस लाखपर्यंत वीस टक्के आणि वीस लाख ते चोवीस लाखपर्यंत पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाहून अधिक असेल तर तीस टक्के बसणार आहे. तर यामध्ये पगारधारकासाठी पंच्याहत्तर हजाराची मानक वजावट लक्षात घेता बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखपर्यंतचे उत्पन्न करमुक्त असेल. तर बघा या ठिकाणी कसे असणार आहे की चार लाख ते आठ लाख आणि आठ लाख ते बारा लाख हे ज्यांचे उत्पन्न असणार आहे यांनी फाईल कर भरण्यासाठी फाईल तयार करायची आहे आणि यांनी कर भरल्यानंतर जो भरलेला कर आहे हा कर त्यांना रिटर्न भेटणार आहे. अशा प्रकारे यांना बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न करमुक्त असणार आहे.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिला हायड्रोजन वाहतूक पाईप कोणत्या कंपनीने विकसित केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, टाटा स्टील. हायड्रोजन वाहतूक करण्यासाठी डिझाईन केलेले पाईप्स विकसित करणारी टाटा स्टील ही पहिली भारतीय कंपनी ठरली आहे. टाटा स्टील ही भारतातील आघाडीच्या पोलाद उत्पादक कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीच्या हायड्रोजन अनुरूप A P I X sixty five पाईप्सवर पाईप्सवर टाटा स्टीलच्या खोपोली प्लांटमध्ये प्रक्रिया करण्यात आली. यामध्ये त्यांच्या कलिंग नगर सुविधेत उत्पादित स्टीलचा वापर करण्यात आलेला आहे. तर बघा, हायड्रोजन वाहतूक करण्यासाठी डिझाईन केलेले पाईप्स विकसित करणारी टाटा स्टील ही पहिली भारतीय कंपनी ठरलेली आहे. आणि हे पाईप कोणते आहे? तर A P I X sixty five. Next आहे, केंद्र सरकारने जल जीवन मिशनची मुदत किती वर्षापर्यंत वाढवली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जल जीवन मिशन योजनेचा कालावधी वाढवण्याची घोषणा केली. जल जीवन मिशनला दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मुदतवाढ ठेवण्यात आलेली आहे. जल जीवन मिशन अंतर्गत भारताच्या ग्रामीण लोकसंख्येच्या ऐंशी टक्के मानल्या जाणाऱ्या पंधरा कोटी कुटुंबांना पिण्यायोग्य नळाच्या पाण्याची जोडणी देण्यात आली आहे. सध्या ही योजना दोन हजार चोवीस पर्यंत लागू होती. दोन हजार एकोणीसमध्ये जल जीवन मिशन सुरू करण्यात आले. याचा उद्देश सर्वांना सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे हा आहे. तर याची नवीन मर्यादा कुठपर्यंत वाढवण्यात आलेली आहे? तर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत. नेक्स्ट आहे, अलीकडेच I spot portal कोणी सुरू केले आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सेबी. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सेबीने तांत्रिक त्रुटीवरील मूळ कारण विश्लेषण अहवाल सादर करण्यासाठी एकात्मिक SEBI portal for technical glitches म्हणजेच I spot नावाचे वेब आधारित पोर्टल सुरू केले आहे. स्टॉक एक्सचेंज आणि मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर इन्स्टिट्यूशनद्वारे अहवाल सुलभ करण्यासाठी एक केंद्रीकृत भांडार म्हणून कार्य करते. आयस्पॉटचा उद्देश डेटा गुणवत्ता सुधारणे, भूतकाळातील अनियमिततांचा मागोवा घेणे आणि चांगल्या अनुपालन निरीक्षणासाठी सिस्टीम अहवाल तयार करणे हे आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात भारतीय रेल्वेसाठी किती रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन पॉईंट बावन्न लाख कोटी रुपये. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात रेल्वेला दोन पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. भारतीय रेल्वे येत्या दोन ते तीन वर्षात दोनशे नवीन वंदे भारत ट्रेन, सतरा हजार पाचशे सामान्य नॉन एसी कोच आणि शंभर अमृत भारत रेल्वे आणि पन्नास नमो भारत रॅपिड रेल्वे सुरू करणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण भांडवली खर्चाचे उद्दिष्ट दोन लाख बासष्ट हजार कोटी आहे. निर्भया निधीसाठी रेल्वे बजेटमध्ये दोनशे कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. नेक्स्ट आहे, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चार फेब्रुवारी. दरवर्षी चार फेब्रुवारी रोजी जगभरात जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. कर्करोग दिन साजरा करण्याचा उद्देश लोकांमध्ये कर्करोगाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि या आजाराशी लढण्यासाठी जागतिक प्रयत्नांना बळकटी देणे हे आहे. जागतिक कर्करोग दिन दोन हजार पंचवीसची थीम आहे युनायटेड बाय युनिक. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.